नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण रक्षाबंधन निमित्त गोड पदार्थ करणार आहोत. तर आज आपण नारळाच्या किसपासून लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात झटपट होणारे आणि कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे न करता अगदी मऊसूत आणि तोंडात टाकताच बरोबर विरघळणारे असे लाडू करणार आहोत. आणि ते कसे करायचे ते इथं मी अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला लाडू करण्यासाठी इथं मी कढई गॅसवर गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला नारळाचा किस भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी 1 चमचा साजूक तूप घेतलेले आहे आणि तुपामध्येच आपल्याला हा किस व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे व तो टाकून घेतलेला आहे. त्याला आपण डेसिकेटेड coconut ही म्हणतो. तो इथं मी 1 कप आणि अर्धा कप म्हणजे 1.5 कप असा coconut किस घेतलेला आहे. तर तो व्यवस्थित आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही हा डेसिकेटेड coconut ऐवजी ओल्या नारळाचा किसही घेऊ शकता. ओल्या नारळाचा किस करताना अगोदर नारळ फोडल्यानंतर तो जो ब्राऊन कलरचा भाग असतो त्याचा तो काढून घ्यायचा आणि नंतर मिक्सरमधनं चांगलं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि मगच त्याला व्यवस्थित भाजायचा. बघू शकता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि नारळाच्या किसचा रंग बदललेला आहे आणि तांबूस रंगावरच आपल्याला याला भाजायचं आहे. त्याचा सुगंधही मस्त दरवळतोय. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि हा किस एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघू शकता मी किस हा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. तर इथं मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण किस मोजून घेतला होता त्याच कपाने 1.5 कप दूध घेतलेलं आहे. इथं मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. जर तुम्ही गाईचं दूध घेत असाल तर थोडं अर्धा कप दूध जास्त घ्यायचं, म्हणजे ते घट्टसर आपल्याला दूध हवं आहे. आता इथं आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. तर मी इथं 1.5 कप दूध घेतलेलं आहे, तर आपल्याला किमान अर्धा कप दूध आटवून घ्यायचं आहे, तेव्हा ते व्यवस्थित घट्टसर होतं. असं चमच्याच्या साहाय्याने ते हलवत राहायचं म्हणजे लवकर आटलं जातं आणि गॅसची फ्लेमही मीडियम ते हायवरच आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक 5 ते 7 मिनिटानंतर दूध व्यवस्थित आटलं जातं आहे, थोडं कमी होत चाललेलं आहे, घट्टसर होत चाललेलं आहे. आता यामध्ये मी एक छोटी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर इथं जर चमच्याने मोजले तर 3 ते 4 चमचे मिल्क पावडर मी इथं घेतलेली आहे. तिला दुधामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर तिच्या गुठळ्या होतात. त्यासाठी चमच्याच्या साहाय्याने असं हलवत गुठळ्या मोडून घेत चालायचं आहे. तर बघू शकता इथं व्यवस्थित मिल्क पावडर मिक्स झालेली दुधामध्ये. आता आपण त्यामध्ये साखरही टाकून घेणार आहोत. त्यासाठी मेजरमेंटच्याच कपने मी इथं 1/4 कप साखर टाकून घेतलेली आहे व तिलाही व्यवस्थित आता दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे दूध. तर तुम्ही इथं साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर गोड हवं असेल तर 2-3 चमचे साखर वाढवून घेऊ शकता. आता दूध व्यवस्थित आटलं गेलेलं आहे, म्हणजे 1.5 कपाला आपल्याला अर्धा कप दूध आटवून घ्यायचं आहे. तर मला 10 ते 12 मिनटं दूध आटवण्यासाठी लागलेले आहेत. तर आता त्यामध्ये मी हा आपला जो Desicccated coconut आहे, जो किस आहे, मी तो टाकून घेतलेला आहे आणि त्यालाही व्यवस्थित आता दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ते हाय करून घ्यायची आहे आणि जोपर्यंत दूध आटलं जात नाही तोपर्यंत असंच चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे दूध लवकर आटलं जातं. तुम्ही हे लाडू कोणत्याही सणाला पटकन करू शकता आणि आता तर रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा जवळ येते तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचे लाडू कसे झाले ते. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारे लाडू आहेत. तर बघू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर हाय फ्लेमवर मी हे व्यवस्थित आटवून घेतलेलं आहे. यामधलं दूध सगळं आटलं गेलेलं आहे. तर आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. फ्लेवरसाठी तुम्ही इथं कोणतेही फ्लेवर टाकू शकता. तुम्ही इथं केसरचं दूध मिक्स करून त्याला रंग आणि फ्लेवरही देऊ शकता. खूप दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात तसे लाडूही. अजून तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्सही टाकून घेऊ शकता, तेही लाडू खूप छान लागतात. आता बघू शकता मिश्रण एकदम व्यवस्थित कोरडं झालेलं आहे आणि 10 ते 12 मिनटं लागलेली हे मिश्रण कोरडं व्हायला. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की दूध आटल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची, मीडियम ते लो करून घ्यायची. आता लाडूसाठीचं हे मिश्रण आपलं तयार आहे आणि मी गॅस बंद करून घेतलेलं आहे आणि मिश्रण थंड करून घेणार आहे. आता लाडूचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण लाडूला वरतून असं कोटिंग करण्यासाठी इथं 2 पदार्थ आपण घेणार आहेत. तर एक मी इथं पिस्ता घेतलेला आहे. तर पिस्ता आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचा आहे, व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. आणि दुसरा पदार्थ म्हणजे आपण Desicccated coconut घेतलेलं आहे इथं. तर इथं मी 2 चमचे Desicccated coconut यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि हेच आपल्याला लाडूच्या वरतून कोट करून घ्यायचं आहे. तर इथं व्यवस्थित मिक्स करून असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपण लाडू बांधून घेणार आहोत. त्यासाठी इथं लाडूचं मिश्रण आता व्यवस्थित थंड झालेलं आहे.
तर बघू शकता एक वेळा मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता लाडू बांधून घेणार आहोत आपण. त्यासाठी इथं मी चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण हातावर घेते. तर तुम्ही आवडीनुसार लहान मोठा लाडू बनवू शकता. तर इथं मी 1.5 ते 2 चमचे मिश्रण हातावर घेतलेले आहे आणि त्याचे असे गोल गोल करत लाडू बांधून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम इझिली हे लाडू बांधले जातात आणि दिसायलाही एकदम आकर्षक वाटत आहेत. आता लाडू बांधून झालेला आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं कोटिंगसाठी त्यामध्ये हा लाडू व्यवस्थित असा फिरवून घ्यायचा. तर बघू शकता किती छान दिसतोय आणि पिस्ताही मस्त वाटतोय त्यावर. तुम्ही पिस्ता आणि डेसिकेटेड coconut ऐवजी फक्त Desicccated coconut किंवा दुसरं ड्राय फ्रुट्सही घेतलं तरी चालेल, छान वाटतात. तुम्ही कोणतेही पदार्थ घेतला तरी मस्त वाटतात हे लाडू आणि मुलांना आकर्षक वाटतात, त्यामुळे मुलं पटकन खातात आणि हेल्दी आहेत. तर तुम्ही आता येणाऱ्या रक्षाबंधनला किंवा नारळी पौर्णिमेला हे लाडू नक्की करून पहा. तर आता परत मी असाच एक लाडू बनवून घेतला आहे व त्यावर कोटिंग करून घेतलेली आहे पिस्ता आणि coconut ची. तर बघू शकता एकदम पटापट असे लाडू बांधले जात आहेत. 1 ते 1.5 चमचा असा हातावर हे मिश्रण घ्यायचं आणि व्यवस्थित मूठ दाबून असा गोलाकार आकार द्यायचा आणि ह्या कोटिंगमध्ये टाकून व्यवस्थित कोट करून घ्यायचं लाडूला. एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बांधले जातात, अगदी लहान मुलंही पटकन करू शकतील. तर एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता किती छान वाटतायत. दोन पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही हे लाडू पटकन करू शकता व त्यांना खायला देऊ शकता. मार्केटमध्ये जाण्याची गरज नाही, अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच हे लाडू बनतात. आता तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. तर बघा किती सॉफ्ट आणि एकदम तोंडामध्ये टाकताच विरघळणारा असा हा लाडू आपला बनलेला आहे. तर एक वेळा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.